संपूर्ण देशभरात महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी होत असतानाच भंडारदरा पाणलोट क्षेत्रात असणाऱ्या रतनवाडी येथे अमृतेश्वराच्या देवालयामध्ये महाशिवरात्रीच्या निमित्तानं भक्तांचा मोठ्या प्रमाणात मेळा भरलेला दिसून आला. महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी दरवर्षी हरिनाम सप्ताह आयोजित केला जातो. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन, हरिनाम सप्ताहाची समाप्ती होते. याच कालावधीमध्ये रतनवाडी येथील हेमाडपंथी असलेल्या अमृतेश्वराच्या देवालयामध्ये महाशिवरात्रीचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही अमृतेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, सुनीताताई भांगरे, दिलीप भांगरे, युवा नेते सतीश भांगरे यांच्यासह अनेक राजकीय क्षेत्रातील व्यक्तींसह भाविक भक्तांनी अमृतेश्वराचे दर्शन घेतले आहे. रतनवाडी हे गाव भंडारदरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात डोंगराळ प्रदेशात असून या गावामध्ये जाणाऱ्या सर्व बाजूंनी रस्त्याचं काम सुरू आहे. मात्र ठेकेदारांच्या निष्काळजीपणाचा फटका या यात्रेला बसला असून रस्त्याचं काम नियोजित वेळेत न झाल्यानं अनेक भाविकांना खराब रस्त्याचा सामना करावा लागलाय. तर अकोले आगाराकडून रतनवाडीच्या यात्रेसाठी भाविकांसाठी कोणत्याही प्रकारची लाल परीची सुविधा न पुरवल्यानं भाविकांमधून नाराजीचे स्वर उमटत आहेत. या यात्रेसाठी शेंडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं खबरदारीचा उपाय म्हणून पथक तयार ठेवण्यात आलं होतं. यात्रेमध्ये कोणत्याही अनुचित प्रकार घडू नये यासाठी राजूर पोलिसांनी यात्रेमध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रतिनिधी संजय महानोर, MH Marathi, Ratanwadi, Akole.